इंद्रियांना शक्ती देणारा एक मनच आहे. इंद्रियांना स्वतंत्र अशी स्वतःची शक्ती नाही आहे. मग शक्ती कोण पुरवतो? तर मन पुरवतो. आणि म्हणून काय की मन करारे प्रसन्न सकळ सिद्धीचे कारण, मोक्ष अथवा बंधन मनची करी. मोक्ष किंवा बंधन हे मनच आपल्याला ठरवतं, मोक्षाला न्यायचं का बंधनात टाकायचं. पण तुकाराम महाराज म्हणतात की नाही, नाही नाही आन दैवत तुका म्हणे मना ऐसे. मनच आपलं काय आहे, देव आहे सांगतात तुकोबाराया. तुकाराम महाराज सांगतात की नाही नाही आन दैवत तुका म्हणे मना ऐसे, मनो मने प्रतिमा स्थापली, मनो मने पूजा केली, मन माऊळी सकळांची. मनच आपलं मन आहे, मनच आपलं देव आहे. मनो मने पूजा केली, मनानेच काय करतो आपण, एखादी प्रतिमा स्थापन करतो. प्रतिमा आपण निर्माण कशातून करतो? मनातून निर्माण करतो. मनच नसेल तर पहिल्यांदा त्या प्रतिमेची प्रतिमाची जी मूर्ती जी आहे, आपण जी मूर्ती आहे त्या मूर्तीचा आकार पहिल्यांदा त्या शिल्पकाराच्या मनात तयार होतो. <clears throat> बघा, लक्षात घ्या, महत्त्वाचे काय काही मुद्दे आहेत. एखादा शिल्पकार आहे, एखादा मूर्तिकार आहे, त्याने मूर्ती बनवायला घेतली, जमेल का त्याला? पहिल्यांदा त्या मूर्तीचा आकार त्याच्या मनाकडे तयार होतो आणि एकदा त्या मनाकडे त्याचा आकार तयार झाला की मग मन काय करतो, संपूर्ण आदेश इंद्रियांना देतो. डोळ्याला आदेश करतो, हातांना आदेश आदेश करतो, बुद्धीला आदेश करतो. अशा अशा प्रकारे ही मूर्ती तयार करायची आपल्याला. आणि त्या मनाने दिलेला आदेश, कारण मनाकडे ते संपूर्ण मूर्तीचं चित्र तयार असतं. त्या मूर्तीचा संपूर्ण आकार, त्या मूर्तीचा संपूर्ण भाव पहिल्यांदा मनाकडे येतो. आणि म्हणून नाही नाही आनंदैवत तुका म्हणे मना ऐसे. मग आपण जे काय आता जन्माला आलोय, मग आपण आता काय करायचं आणि काय नाही करायचं हे ज्याने त्यांनी ठरवायचं आहे. आपण चांगले कर्म केलं तर आपण भगवंताकडे जाणार आहोत, आणि वाईट कर्म केलं माणसाने तर परत आपल्याला या मृत्यूलोकाच्या मृत्यूलोकामध्ये जे का आपल्याकडनं वाईट कर्म होतील त्या वाईट कर्माची परतफेड करण्यासाठी मनच कारणीभूत आहे आपल्याला. आणि मनाने जर अखंड भजन केलं, मनाने अखंड चिंतन केलं, भज भजन केलं अखंड, बरं का, भजन भजन मनाने जर अखंड भजन केलं तर भजन ज्याचं करू, ज्या परमात्म्याचं आपण भजन करू ज्या भगवंताचं आपण भजन करू तो भगवंतच त्या मनाला काय करतो, कारण मनाला शक्ती कोण देणार आहे? मनाला शक्ती देणारी जी शक्ती आहे ती शक्ती भगवंत आहे. मनाला पण स्वतंत्र शक्ती नाही, मनाला शक्ती देणारा भगवंत आहे. आणि तो कसा आहे तर तो व्यापक आहे, तो निर्गुण आहे, निराकार आहे. पण मनाकडे जसे विचार असतील, मनाकडे विचार भगवंताचे असतील तर भगवंत त्यांना त्याला आपल्याकडे घेऊन जाणार आहे. आणि मनाकडे विचार जर पापाचे असतील तर परत आपल्याला जन्माला यावं लागणार आहे. आणि मनाकडे विचार मनाकडे विचार स्वर्गाचे असतील म्हणजे उच्च भोग भोगण्याचं, तर परत काय करतो तर मनच माणसाला स्वर्गाकडे घेऊन जातो. आणि मग स्वर्गाकडे घेऊन गेल्यानंतर जे आपल्याकडे आत्तापर्यंत आपण आत्तापर्यंत आपण मिळवलेली जी शक्ती आहे, जे पुण्य आहे, ते पुण्य काय करतो, स्वर्गाला जाऊन ऱ्हास करतो. मग लिहिले की नाही माऊलींनी, तया पुण्याची पावटी सरे, इंद्रपणाची उटी उतरे, मग सवेची येते माघारी मृत्यू लोके. मग मनाचं काम काय आहे? हे सगळं मनाचंच काम आहे ना. आता मी तुम्हाला एक साधं उदाहरण देतो. एखादा कॉम्प्युटर आहे, कॉम्प्युटरमध्ये कॉम्प्युटरमध्ये तो माऊस असतो, उंदीर असतो तो. तर आपण काय करतो, जी आपल्याला विंडो पाहिजे ते आपण ओपन करतो, जी विंडो पाहिजे ते आपण ओपन करतो. मग पहिल्यांदा तो कॉम्प्युटर कुठे आहे, कॉम्प्युटरची फिटिंग आपल्या मनाकडे आहे. म्हणजे मनाकडे जसं जसं विचार येतील तसं तसं आपण ते कॉम्प्युटरमध्ये शोधत असतो, तसे तसे आपले विचार होत असतात. आणि मन पण आपलं एक कॉम्प्युटर आहे, याच्यामध्ये अनेक विंडोज आहेत आपल्या आपल्या मनाकडे. मग जी विंडो आपण खोलू, चांगली विंडो खोलू, तर चा-, चांगली विंडो आपल्याला मिळाली तर आपण पुण्याकडे जातो, आणि वाईट मार्गाला आपण गेलो तर आपल्याकडनं पाप होतात. आणि जर आपल्याला भजन मार्ग मिळाला, भजनाची खिडकी आपली उघडली, तर आपण अखंड चिंतन विठोबाचं चालू होतो. आणि अखंड चिंतन विठोबाचं चालू झालं की आपण भगवंताकडे आपोआपच जातो. इथं काय सांगायचं त्यांना, तसे जीव आणि जीव शिव मन एकरूप आहेत. जीव शिव आणि मन हे एकच आहेत. शिव काय करतो तर शिव आत्म्याला ताकद देतो आणि आत्म्याला आत्मा काय करतो, आत्मा चैतन्य स्वरूप आहे आणि ते चैतन्य मनाला चैतन्य देतो. म्हणजे तिन्ही एकत्रच आहेत, एक जीवात्मा, एक शिवात्मा, एक सर्वात्मा आणि विश्वात्मा, अवघे मिळून एकच आत्मा. लिहिलं की नाही?
एकच आत्मा आहे. एक आपण त्याचे काय केले, आपण भाग पाडलेले आहेत. आपण खरं तर आपण ईश्वराचाच अंश, प्रत्येक माणूस हा ईश्वराचाच अंश आहे, अंश आहे. प्रत्येक जीव हा ईश्वराचाच अंश आहे. ममैव ममैव अंशो जीव लोके जीवभूत सनातनम. काय लिहिलंय? प्रत्येक माणूस हा त्या ईश्वराचाच अंश आहे. आपण वेगळे नाही बरं का ईश्वरांपासून, आपणच ईश्वर आहोत, पण आपण ईश्वराचा अंश आहोत. पण त्या ईश्वराच्या अंशाला आपण विसरलेलो आहोत. आपण त्याच्याकडे जातच नाही, आपण संसारामध्ये अडकून बसलोय. आणि म्हणून संतांनी आपल्याला संसार साधून परमार्थ करीशी नाही का, त्याने तू सुखी होशी. संसार करता करता परमार्थाकडे जायला पाहिजे. आणि आपण संसारच करत बसलो आणि आपल्याला परमार्थ या जीवनात मिळाला नाही या देहामध्ये येऊन, तर मग आपल्याला परत परत या चक्रामध्ये फिरावं लागेल. आपणच आपल्याला बंधनात टाकतो. म्हणून काही नका करू, संत संग करा. संतांची संगत, संत संतांचा सहवास तोच स्वर्गवास लिहिले की नाही. संतांचा सहवासातून या सगळ्या गोष्टी गोष्टी घडत असतात. संतच आपल्याला या गोष्टी सांगू शकतात. किंवा आंब्याच्या फळात सुगंध रस थोडा व गोड एकत्र असतात आंब्याच्या फळामध्ये. जसं मन <clears throat> मन जीव आणि शिव एकत्र आहेत, तसं आंब्याच्या फळामध्ये काय आहे की आंब्याच्या फळामध्ये सुगंध आहे. बघा वास पण किती आंब्याचा छान असतो आणि त्याचा रंग पण कसा एकदम आकर्षक असतो. आंबा पिकला की बघा किती आकर्षक वाटतो, लगेच आपल्या तोंडाला पाणी येतो आणि त्याच्यामध्ये गोडी पण असते, एकत्र असते. तसेच जीव आणि शिव मन एकरूप आहेत. जीव आणि शिव आणि मन हे एकच आहेत. म्हणून आपल्याला काय करायचं, जर आपण ध्यानाला बसलो आणि आपलं मनाने ध्यान हो झालं, कारण मनच सगळीकडे आपल्याला भरकटवतो. मन काय करतो, सर्व दाही दिशाला आपल्याला भटकवतो. आपल्याला दाही दिशाला मनच भटकवतो आपल्याला ध्यानाला बसल्यानंतर. आणि आपल्याकडनं जे काय दिवसभराची कार्य झालेली असतात त्याच्यामध्येच माणूस तो रमत असतो मनाकडे. जसे चांगली वाईट कर्म, म्हणून चांगले आणि वाईट कर्म जे आहेत, कर्म माणसाचे चांगले असतील तर माणसाला ध्यान ताबडतोब लागतो, आणि कर्म माणसाचे जर वाईट असतील तर मन वाईट कर्माकडे माणसाला नेतो आणि माणसाला ध्यानापासून माणूस काय होतो, परावृत्त होतो ध्यानापासून. किंवा कुशल लोक सोन्याचे मणी सोन्याच्या तारेतच ज्याप्रमाणे होतात. आता त्याने दृष्टांत दिला की एखादा कुशल कारागीर आहे, त्याच्याकडे चांगले आकर्षक मणी त्याने सोन्याचे बनवले आणि जर ते त्याने <clears throat> त्याने आपल्या धाग्यामध्ये विणले किंवा प्लास्टिकच्या धाग्यामध्ये विणले, जमतील का, शोभतील का ते? नाही. मग तो काय करतो, सोन्याच्या तारेतच सोन्याचे मणी ओवतो.
सोन्याच्या तारेतच सोन्याचे मणी गुंफले जातात, मग ते अजून शोभा वाढते. म्हणजे संपूर्ण सोनच होतो. संपूर्ण काय? संपूर्ण सोनच आहे ते. तसं मन काय, जीव काय आणि शिव काय, हे सगळे सगळे ईश्वराचंच कार्य आहे. एकच ईश्वर आहे. मन पण ईश्वर आहे, <coughs> जीव पण ईश्वर आहे आणि शिव पण ईश्वरच आहे, वेगळं काहीच नाही. या सृष्टीमध्ये जेवढं जेवढं सगळं आहे ते सगळं ईश्वराचंच आहे. असा आपला भाव तयार व्हायला पाहिजे. आणि असा आपला भाव तयार झाला, हे कशासाठी? तर असा आपला भाव तयार झाला तर आपण कोणाचा द्वेष करूच शकत नाही. आपल्याकडनं जो द्वेष होतो, लोका लोकां लोकां लोकांना आपण लोकांचा द्वेष करतो किंवा लोक आपला द्वेष करतात. का करतात? कारण त्यांचा जीव शिव ऐक्य झालेला नाही. भगवंत सगळीकडे एकच आहे असा मानत नाही. म्हणून आपणाशी चिमटा काढला त्याने जीव कासावीस झाला, आपणावरून दुसऱ्याला राखत जावे, संत रामदास सांगतात. आपणाशी चिमटा काढला त्याने जीव कासावीस झाला. आपण आपल्याला एखाद्याने चिमटा काढला जोरात तर आपण बोंबलतो की नाही? आपल्याला कळ लागतो की नाही? आपल्याला कोणी जर वाईट बोललं तर आपल्याला वाईट वाटतं की नाही? मग आपणावरून दुसऱ्याला राखत म्हणजे काय? आपल्याला चिमटा काढला तर लागतो, आपल्याला वाईट बोलला तर लागतो. आपण कोणाला चिमटा काढला तर दुसऱ्याला काढलं तर लागणार आहे, दुसऱ्याला वाईट बोलणं तर तरी पण लागणार आहे. मग आपण काय करायला पाहिजे? म्हणून चांगलं आपण वागलं पाहिजे, चांगलं बोललं पाहिजे. दुसऱ्यांच्या अंतरी लागेल धक्का, ऐशी वर्तणूक करू नका सांगितले. दुसऱ्याच्या अंतरामध्ये लागेल, दुसऱ्याच्या अंतराला धक्का लागेल असे आपण शब्द जरी परखड शब्द जरी बोललो तरी आपल्याला त्याचा त्रास होणार आहे. शब्द पण काय? शब्द जैसे कल्लोल अमृताचे, ज्ञानोबा सांगतात. शब्द पण कल्लोल आहेत म्हणजे लाटा आहेत, अमृताच्या लाटांप्रमाणे ज्ञानोबारायांनी वापरले. जसे ज्ञानोबारायांनी वापरलंय शब्द जैसे कल्लोल अमृताचे, आपले शब्द पण अमृताच्या लाटेप्रमाणे असले पाहिजे की जे दुसऱ्याच्या दुसऱ्याच्या अंतःकरणाला दुःख न देता दुसऱ्याचं अंतःकरण आपलं जिंकता यायला पाहिजे. अशी प्रत्येकाची शब्द असली, भाषा असली पाहिजे, भाषा शैली गोड असली पाहिजे, शब्द आपला गोड असला पाहिजे. शब्दामध्ये शब्दामध्ये गोडवा आहे. गोडवा कशामध्ये आहे? गोडवा शब्दामध्ये आहे. म्हणून आपण किती प्रमाणात बोलायचा, कसं बोलायचा, किती हळू बोलायचा, किती प्रेमाने बोलायचं, हे आपलं अंतःकरण ठरवतं, आपलं मन ठरवतं. हे सगळे मनाचे विषय बरं का, जे काय आता मी सांगितलंय. मनच आपल्याला भगवंत देव बनू शकतो आणि मनच माणसाला राक्षस बनू शकतो. एखादी गोष्ट चांगली आहे का वाईट आहे हे ठरवण्याचा अधिकार मनालाच आहे.
मन काय करतो? बुद्धीकडे ढ-, ढकलतो. आणि बुद्धीकडं गेल्यानंतर बुद्धी काय करते? त्याचं सॉर्टिंग करते, चांगलं आहे का वाईट आहे. मग बुद्धीने ठरवलं की चांगलं आहे. मग चांगलं आहे तर तिथं अजून एक तिथं अजून एक अजून एक मुद्दा आहे. चांगलं आहे तर लगेच माणसाला अभिमान येतो, म्हणजे गर्व वाढतो माणसाचा. चांगलं आहे म्हटल्यानंतर लगेच माणसाला अहंकार येतो. येतो की नाही? अहंकार येतो ना. मग अहंकार येऊ नये म्हणून काय की मन बुद्धी बुद्धी काय करतो? चित्तामध्ये जाते. मग चित्त काय करतो? चित्त चांगला आहे का वाईट आहे याचा विचार करतो. आणि जर चित्ताकडे चित्ताच्या ठिकाणी जर अहंकार असेल तर माणसाला गर्व येतो, म्हणजे अहंकार येतो. आणि चित्ताचं जर चैतन्य झालेलं असेल चित्ताचं जर चैतन्य झालेलं असेल तर तीच गोष्ट काय होतो? सौम्य होऊन जातो, म्हणजे आपल्याला अहंकार येत नाही. म्हणजे चैतन्य म्हणजे भगवत स्वरूपामध्ये जाते, म्हणजे भगवंत, त्या भगवंताचा आपल्याला स्पर्श होतो. चैतन्य म्हणजेच परमात्मा आहे की नाही? जर चित्ताकडे एखादी गोष्ट आली, मन बुद्धी चित्त आणि अहंकार आहे, मन बुद्धी चित्त आणि चैतन्य, आणि चैतन्य आला की मग माणूस सं संतांच्या वचनाकडे वळतो, संतांच्या पावलावर पाऊल टाकून माणूस चालतो. पण चैतन्य आपल्याकडं प्रगट व्हायला पाहिजे. आणि जोपर्यंत आपल्याकडं अहंकार आहे, अहंकाराच्या जागेवर जोपर्यंत चैतन्य येत नाही तोपर्यंत आपल्याला प्रत्येकाला त्रास आहे. आणि चित्ताचं चैतन्य झालं की आपण संतांच्या पावलावर पावलं आपली चालायला लागली असं समजायला. असे अनेक लोकांचे अनेक मतं इथं सांगितलेली आहेत. जे निश्चय आहे अतिनिष्ठंक ते म्हणती तत्व एक, एक त्याची अनेक अनेक एक निश्चित. आणि काही लोकांचे असे निश्चित मत आहे की सर्वत्र एकच तत्व आहे. मी काय सांगितलं तुम्हाला? सगळ्या सगळीकडे एकच तत्व आहे. आता एकाकडे आणलं, शेवटला मी तुम्हाला पहिल्यांदाच एकाकडे आणत होतो. सुरुवात झाल्यापासून मी तुम्हाला सांगितलं एक तत्व नाम दृढ झाला म्हणे हरीशी करुणा येईल. एक तत्व आहे, तत्व एकच आहे बरं का, ते आत्मतत्व आहे. काय आहे? आणि ते आत्मतत्व आत्मतत्व धरी तोची, जो आत्मतत्व धरेल तोच खरा योगी आहे. अनेक अनेक मा लोकांच्या अनेक मतामतांचा गलबला आहे, पण आत्मतत्व धरी तोची म्हणजे आत्मतत्व हा सगळ्यात एक महत्त्वाचं तत्व आहे. आणि तो आत्मतत्व आपल्याला हातात मिळलं, आपल्याला त्याची अनुभूती आली, त्याचा स्पर्श आपल्याला झाला की बाकीची तत्व जी आहेत ते आहेत.
ती तत्व आहेत, नाही नाही म्हणता नाही आपल्याला. ती सगळी तत्व तत्वांना चालवणारा जो भगवंत आहे तो कसा आहे, तर तो आत्मतत्व रूपाने आहे. आता मी तुम्हाला सांगितलं की नाही, एक जीवात्मा, एक शिवात्मा, एक सर्वात्मा, विश्वात्मा, अवघे मिळून एकच आत्मा, याच्यामध्ये सगळं आलं सार. कोणी सांगतो नाही जीवात्मा आहे, कोणी सांगतो शिवात्मा वेगळा आहे, कोणी सांगतो सर्वांना चालवणारा तो सर्वात्मा वेगळा आहे, प्रत्येकाला चालवणारा आत्मा वेगळा आहे असं सांगतात. बघा ना, जीवाला जीवाला चालवतो जीवात्मा, आणि जो जीवाला शिवाशी एकरूप करतो तो शिवात्मा, सर्वांना चालवतो तो सर्वात्मा, आणि संपूर्ण विश्वाला चालवतो विश्वात्मा. पण पुढे जाऊन संत संत रामदास सांगतात अवघे मिळून एकच आत्मा आणि आत्मतत्व तोच आपल्याला मिळाला पाहिजे. त्या आत्मतत्वापर्यंत पोचण्यासाठी अनेकांची मतं आहे ती, आणि या संपूर्ण मतांचा खंडन कधी होतो, जेव्हा एक तत्व नाम, एक नाम आपल्या हातात येईल त्यावेळेला सगळ्या मतांचं खंडन होतो. नाही तर काही लोकांचे असे निश्चित मत आहे की सर्वत्र एकच तत्व आहे बघा, आणि तेच अनेक आकारांनी भर भासते, आणि ते एकच तत्व काय अनेक आकारांनी भासते. हे अद्वैत मत होय, हे अद्वैत मत होय. <clears throat> म्हणजे इथे द्वैतपणा नाही, म्हणजे अद्वैत म्हणजे ते तत्व आणि आतापर्यंत वाचलेली तत्व ही सगळी एकच आहेत, वेगळे नाही आहेत. जेवी सुवर्णाचे भूषण भूष भूषणी स्वयं सुवर्ण, तेवी अनेक एकपण एकत्व जाणविते. जसं सुवर्णमणी आणि सुवर्णमण्यामधील सुवर्ण वेगळे आहे का? वेगळे आहे का? नाही ना. सोन्याचा दागिना बनविला तर दोन्ही सोनेच असते, आणि त्याप्रमाणे अनेक तत्वांचे खरे तत्व एकच आहे. सोन्याचा आपण दागिना बनवला, सुवर्णाचे मणी केले, सोन्याच्या सुती ओती ओविले, तैसे मज मै तैसे मी जग धरिले सभाई अभ्यंतरी. ज्ञानोबा सांगतात अठराव्या अध्यायामध्ये, सुवर्णाचे मणी केले ते सोन्याच्या सुती ओविले, तैसे म्या जग धरिले सभाई अभ्यंतरी. बघा, एका एका प्रमाणामध्ये ज्ञानोबारायांनी संपूर्ण या श्लोकाचा मतितार्थ आणला. बघा काय लिहिले की सुवर्णाचे मणी केले ते सोन्याच्या सुती ओविले, तैसे म्या जग धरिले सभाई अभ्यंतरी. सोन्याचे मणी केले आणि ते सोन्याच्या सुतामध्ये ओवले, तसं मी जग काय जग धरले कसं, जग आतून आणि बाहेरून सोनाच आहे सगळा. अहो तुम्ही आम्ही सोन्याच आहोत, प्रत्येक माणूस हा सोन्याचा आहे, पण त्या सोन्यालाच विसरलाय. सोना म्हणजे तत्व आहे, जसा सगळीकडे सोन्याच्या सुतामध्ये सोन्याचेच मणी ओवले तर सोनाचे सगळा, तसं आपलं जीवन सोन्यासारखंच आहे. सोन्यासारखंच जीवन आहे आपलं, पण आपण त्या एका आत्मतत्वाला विसरलोय, एका आत्मदेवाला विसरलोय. आत्मदेव आपल्या हातात आला की सगळी तत्व आपल्या हातातच आहेत. काय सांगतात तिथे? आता हा दृष्टांत एक दिला की नाही, जेवी सुवर्णाचे भूषण, भूषणे स्वय सुवर्ण. एखादा सुवर्णाचा भूषण आहे म्हणजे सोन्याचा दागिना आहे, तो सोन्याच्या धाग्यामध्ये सोन्याच्या सुतामध्येच होतात. तसं भगवंत म्हणतो मी आत बाहेर मीच आहे. आता एक दृष्टांत झाला, आता दुसरा दृष्टांत सांगतात बघा. जेवी उसाची निजगोडी गुळ साखरे साखरेच्या मोडी, तेची दिसे चढो वडी, तेवी तत्व परवडी निज तत्वे. म्हणजे काय सांगतात की उसाच्या गोडपणा जसा गुळ व साखर यांच्या स्वरूपाने दोन प्रकारे व्यक्त होतो, तसा तत्वांचा प्रकार आहे. माया आणि ब्रह्म हे दोन शेवटीला सांगितलं नाही का. जसा उसामध्ये साखर आहे, उसामध्ये गुळ आहे, पण ते दोन्ही काय आहेत, ते दोन्ही पण कसं आहे तर गोड आहेत. उसाचा गोडपणा जसा गुळ साखर यांच्या स्वरूपाने दोन प्रकाराने व्यक्त होतो, तसा तत्वांचा प्रकार आहे. तसं तत्व पण आपल्याला दोन प्रकाराने म्हणजे शिव आणि शक्ती किंवा जीव आणि शिव या पद्धतीनं ह्या पद्धतीनं आपल्याला हे तत्व दिसतं आपल्याला. म्हणून दिले की नाही की माया त्याची ब्रह्म, ब्रह्म त्याची माया, अंग आणि छाया सारखीच. बघा काय सांगतात, माया त्याची ब्रह्म, मायाच ब्रह्म आहे ना, ब्रह्मच माया आहे. अंग आणि छाया सारखीच, अंग आणि छाया सारखीच. म्हणजे आपल्याला आपण उभं राहिलो तर आपल्या अंगाचीच छाया आपल्या बाजूला पडते, पण आपल्याला जर छायेला पकडायचं असेल तर आपल्याला आयुष्यात पकडता येणार नाही. आपली सावली आहे स्वतःची, तिला आपण पकडू शकतो का? नाही पकडता येणार आपल्याला. मग तिला काय करावं लागेल आपल्याला, तर आपल्याला त्या अंगाला पकडायला लागेल. आपण आपल्या अंगाला पकडलं की आपण सावलीला पकडल्यासारखं होतो. म्हणून प्रत्येकाने काय करायला पाहिजे तर जीवालाच शिवतत्वाशी एकरूप करायचं आपल्याला, मायेलाच ब्रह्म करायचं आपल्याला. माया त्याची ब्रह्म, ब्रह्म त्याची माया, अंग आणि छाया सारखीच आहे. मायेला पकडलं काय, म्हणून आपण ध्यान करताना जरी आपण त्या देहबुद्धीवर आपण असलो, आपण देहाशी एकरूप झालो, तर देहाशी एकरूप होता होता देहामध्ये असलेल्या भगवंताचं भजन केलं की देहामध्ये असताना भगवंतच आपल्याला काय करतो, त्या ध्यानामध्ये आपल्याला सांभाळतो.
तो आपल्याला पडून देणं. बघा किती लोक उड्या मारतात, उड्या मारतात, काय काय करतात, हसतात काय, गातात काय, नाचतात काय, कशावरही पडतात, पण त्यांना लागत नाही. का? कारण ज्या वेळेला अशी अष्टसात्विक भाव होतात, ज्या वेळेला आपली अशी अवस्था होते की जीव जीवाची भेट शिवाशी होते, तेव्हा शिवाला त्या जीवाची काळजी असते. तुम्ही काळजी करायची नाही बरं का कोणी, आपल्याला काळजी करायची गरज नाही. एकदा जीव शिवाचं ऐक्य झाला की ते शिवच काय करतो, जीवाला सांभाळतो. मला सांगा, असं कोणी पडलंय का ज्याच्या अंगामध्ये अष्टसात्विक भाव झाले आणि तो पडला आणि त्याला काही लागलंय किंवा तो कोमात गेला, असं कधी झालंय का? का होत नाही असं? जगले कुठे आजूबाजूला दगडं असतात, कुठे टेबलं असतात, खुर्च्या असतात, काय काय असतात. तो उड्या काय मारतो, आपटतो काय, पण त्याला लागतो का? काय नाही. उठल्यावर म्हणतो काय नाही, मला काय नाही झालं. का बरे हे सगळं का होतं? याला एकमेव कारण काय आहे की अनेक जन्मामध्ये अनेक जन्मामध्ये हा जीव व्याकुळ झालेला आहे. अनेक जन्मामध्ये हा जीव दुःखी आहे. प्रत्येकाचा जीव हा दुःखी आहे. जीवाला अनेक अनेक जन्मामध्ये जे काही कर्म केलं त्या कर्माचं दुःख आहे जीवाला. का? अनेक प्रकारचे कर्म झाले, कर्म करता करता भगवंताची भेट झालेली नाही. पण जेव्हा सद्गुरू भेटतात, डोक्यावर हात ठेवतात आणि आपल्याला बीज मंत्राची पेरणी करतात, बीज मंत्र देतात <clears throat> आणि त्यातून सहबीजाची पेरणी केल्यानंतर जे अष्टसात्विक भाव होतात, त्या अष्टसात्विक भावातून, त्या नामातून काय होतो तर तो जीव शिवाला भेटायला जातो. आणि एकदा का जीव जीवाला जीव जर शिवाला भेटला मग त्याच्या अंगाची लाही लाही होते. कारण अनेक जन्मामध्ये भेटलेले नाही. अनेक जन्मामध्ये आपण जन्माला येतो आणि मरतो, जन्माला येतो आणि मरतो, पण आपल्याला त्या शिवाची भेट होत नाही. आणि हा जीव ज्या वेळेला त्या शिवतत्वाशी मिळतो त्यावेळेला जे भाव होतात माणसाचे, उड्या काय मारतो, हसतो काय, नाचतो काय, गातो काय, अशी अवस्था होणं म्हणजे जीवाची शिवाची भेट होणं. आणि ही अवस्था ऐशी अवस्था न जोडता पारता जे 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 त्याची सर्वता दुःख, लिहिलं की नाही? किंबहुना सोय, ज्ञानोबाराय सांगतात किंबहुना सोय जीव आत्मयाला. बघा किती सोपा करून सांगितले ज्ञानोबारायांनी. किंबहुना सोय, फार काय सांगावे, किंबहुना सोये जीव आत्मया लाह्य, जसं जीवाची आणि आत्म्याची भेट होते तेथ जे होय, आणि ती अवस्था जोडली जाते तेथ जे होय तया नाम सुख, त्याला सुख म्हणतात. सोप्या भाषेत सांगितले ज्ञानोबारायांनी. किती सोपा करून सांगितलंय. किंबहुना सोये जीवात्मया लाहे, जीवाची आणि शिवाची, जीवाची आणि परमात्म्याची जिथं भेट होतं आणि भेटीनंतर जे काय जी काय अवस्था जोडली जाते त्याला सुख म्हणतात. आणि आपण सुख कशाला, सुख कशामध्ये शोधतो? संसारामध्ये शोधतो. संसार दुःख मूळ सांगितले, संसार दुःख मूळ लिहिलं की नाही सरळ?
संसार हे दुःखमुळेच आहे. कितीही आपण संसार केला तरी त्याला तो आपल्याला दुःखच देणार आहे. संसार दुःख मूळ चहूकडे इंगळ, विश्रांती नाही कोठे काही, रात्रंदिवस तळमळ. अशी प्रत्येक जीवाची अवस्था आहे. आणि म्हणून किंबहुना सोय जीव आत्मया लाय, जिथं जीवाची आणि आत्म्याची भेट होते, जीवाची आणि शिवाची भेट होते, तेथ ते होय तया नाम सुख. आणि ऐशी अवस्था न जोडता पार्था, अरे अर्जुना, अशी अवस्था जीवाची शिवाची, जीवाचा आणि शिवाचा मिलन जोपर्यंत होत नाही, जे जिजे तेची सर्वथा दुःख, जे जगणं आहे ना ते दुःखमय जीवन आहे सांगतात. मग आता ज्याने त्याने ज्याने त्याने अनुभूती घ्या, सोप्या भाषेत करणं करून तुम्हाला सांगितलं. सोपे वर्म आम्हा सांगितले संती, संतांनी आम्हाला सोपं सांगितले, वर्माचं सांगितले, पण आपल्या टाळक्यात बसत नसेल तर आम्ही त्याला काही करू शकत नाही. कारण गेली कित्येक तीन चार वर्ष आपण सगळं हेच चाललेलं आपलं. पण जीवाची आणि शिवाची भेट करून घ्या. जोपर्यंत जीवाची शिवाची भेट होत नाही तोपर्यंत ज्ञान स्वरूपाची अवस्था होणार नाही. आणि ती अवस्था होणं म्हणजे ज्ञान आहे. तिथून ज्ञानाला सुरुवात आहे. ज्ञानाला, खऱ्या ज्ञानाला सुरुवात तिथून आहे, खरी भक्ती तिथून आहे. हे फुला पानांची भक्ती करायची नाही का, मूर्तीची पूजा करायची करा, ती पहिली पायरी आहे. पण त्या पायरीपर्यंत जाणं म्हणजे भगवंताच्या भगवंताची भेट ह्याच जन्मात होणं, ह्याच जन्मात भेट व्हायला पाहिजे. ह्याची जन्मी ह्याची डोळा पाहिन माझ्या मुक्तीचा सोहळा, तुकोबाराय सांगतात. तसं आपल्यालाही ठामपणामध्ये जिवंतपणे असताना म्हणता यायला पाहिजे, ह्याच जन्मामध्ये आणि ह्याच देहातून भगवंताची माझी भेट झाली आणि मी मुक्त झालो. ह्याच डोळ्यातून ह्याच जन्मातून आपल्याला मुक्त झालो आणि त्या मुक्तीचा सोहळा तुकोबारायांनी स्वतः केला जिवंतपणामध्ये असताना. तसं आपल्याला करता यायला पाहिजे. पण नाही ना, आपण सगळे संसारामध्ये अडकलेलो आहोत. झालेली सेवा आपले सच्चिदानंद सद्गुरू श्रीपाद बाबा, रामदास बाबा, नारायण बाबा, पांडुरंग देवीकर बाबा यांच्या चरणी समर्पित करत आहे. पुंडलिकावर.